अंबाजोगाई तालुक्यातील सनगाव या गावामध्ये ॲडव्होकेट ज्ञानेश्वरी अंजन यांच्यावर या ठिकाणी जी घटना घडलेली आहे, त्यांना जो मारहाण झालेली आहे, त्या संदर्भात आता सध्या आपण सध्या सनगावमध्ये आहेत. त्यांच्या राहत्या घरी, ज्ञानेश्वरी अंजन यांच्या राहत्या घरी त्यांचे आईवडील आपल्यासोबत आहेत. सध्या ज्ञानेश्वरी अंजन ह्या या ठिकाणी बीडच्या हॉस्पिटलमध्ये त्या दाखल आहेत. तर आपण जो घटनाक्रम आहे त्यांच्या आईवडिलाकडून जाणून घेणार आहेत. तुमची मुलगी जी आहे ॲडव्होकेट ज्ञानेश्वरी अंजन यांना मारहाण झालेली आहे, काय प्रकरण आहे, काय सांगायचे?
प्रकरण हे आहे की बाबा गावामध्ये रात्रंदिवस स्पीकर चालू असतात भोंगे मंदिरावरले आणि त्याचा आवाज एवढा कर्कश, मग ते दिवसभर कोर्टाकडे जाऊन हे करून आले, मग संध्याकाळी शांत झोपावं वगैरे अभ्यास करायचा हे करायचा म्हणून त्यांना हे शांतता म्हणजे कसलीच नाही. आणि घराच्या समोरच त्यांनी काय केलं, 2 पिठाच्या 3 पिठाच्या चक्क्या टाकलेल्या आहेत एकाच ह्याच्यामध्ये. मग तिने एकदाच रात्रीच्या 9 वाजता यायचं चालू करायचं आणि रात्री 2-2 3-3 वाजूस्तोवर सतत सतत म्हणजे ते गिरण्या बंद नाहीत आणि ती स्पीकरसुद्धा बंद नाहीत. मग ह्याला कंटाळून तिनं सरपंचाला सांगितलं की बाबा नाना या ह्याच्यामध्ये हे बंद करा, यांना आवाज लई हे व्हायला लागला आहे, आम्हाला उद्या पेपर आहे माझा आणि यांना काहीतरी सांगा. मग तिनं काय केलं किंवा सरपंचाला बोललं, सरपंच म्हणला ठीक आहे मी ह्याला बोलतो, शिपायाला बोलतो. मग शिपायाला बोललो की शिपाई म्हणला जायलाच तयार होईना. पुन्हा शिपायाच्या घरी गेली, शिपायाला म्हणली वा ते जाऊन तिकडे भोंगे बंद करायला जा, तेवढं हे कर. त्यानं म्हणला नाही मी नॉनव्हेज खाल्लेलं आहे, मी काय तिकडे मंदिरावर जाणार नाही. आणि मग पुन्हा पुन्हा परत तिनं त्याला फोन केला की ते नाही म्हणायला लागला आहे. मग म्हणला त्यानं पोलीस स्टेशनला फोन कर. सरपंचानं काय म्हणलं की तेव्हा तू जा आणि पोलीस स्टेशनला फोन कर. मग हिनं तरीच पोलीस स्टेशनला फोन केला नाही, हिनं परत ग्रामसेवक साहेबाला फोन केला. ग्रामसेवक साहेब म्हणले आता या वेळेला तर काही मी कुणाला सांगू शकत नाही, तो शिपाई तर काही तिकडे जात नाही, मग आता मी तरी काय करणार, मी आले सर. तिनं म्हणजे मग आता रात्रभर काय आम्ही असंच ताटकळत बसायचं का? मग त्यानं म्हणलं नाविलाज आहे, आता मी तरी काही करू शकत नाही. मग हिनं पुन्हा अर्धा एक तास थांबून इसबडगाव पोलीस स्टेशनला फोन लावला. इसबडगाव पोलीस स्टेशनला फोन लावला की मग त्यांनी तिथून सांगितलं की बाबा आमची गाडी पेट्रोलिंगसाठी तिथं फाट्यावर आलेली आहे, मी गावाकडे पाठवतो आणि बंद करायला सांगतो. मग ताबडतोब एक अर्ध्या पाऊण तासाच्या आत ती भोंगेही बंद झाली. पण गाडी आली का नाही आली का पोलीस आली का नाही ही काही ह्याची काही तिला कल्पना नव्हती. पण दुसऱ्या दिवशी सकाळी तिनं ते औरंगाबादला काही कुठं पेपर होता वाटतं तिचा, ती गेली, लवकरच उठून गेली. परत 8-10 म्हणजे 8च्या सुमारास मी शेतामध्ये होतो. परत आमचा मुलगा मला बोलवायला आला घरी, म्हणला माणसं आलेत, म्हणला बक्कळ आणि तुम्हाला गावाकडं म्हणलं काय प्रकार आहे, कशामुळे आलेत घरी माणसं? तर म्हणलं काहीतरी ताईनं स्पीकरसाठी फोन केलेला होता, त्याच्यामुळे गावामध्ये एवढे घरामध्ये माणसं येऊन बसले. आलो तर इथं 5-50 माणूस जमा. म्हणलं काय झालं बाबा? तर म्हणले रात्री तुमच्या मुलीनं पोलीस स्टेशनला फोन केला आहे. म्हणलं आमच्या मुलीनं कशामुळे फोन केला? तर म्हणले ती स्पीकरचा तिला आवाजाचा त्रास व्हायला लागला आहे म्हणून फोन केला. म्हणलं मग आता मग काय करायचं काय? म्हणलं आता तिनं फोन केला तर मी काय करू, तिथं नाही म्हणलं इथं. नाही नाही म्हणले तुम्ही माफी मागा. मी म्हणलं ठीक आहे बा, मी माफी मागतो, जर तिचं कोण चुकलं असलं तर मी माफी मागतो आणि आपण काय ते म्हणलं नंतर विचारून तिला हे करून सांगू की बाबा काय करायचं त्याच्यानं आपलं. नाही नाही म्हणजे मग गावामध्ये काय धार्मिक कामं कार्यक्रम करायचे नाहीत का, हे नाही का, ते नाही का. बरं हे लोक आले कसे? तिनं तर फोन पोलीस स्टेशनला फोन केलेला होता, ही तर कुणालाच माहीत नव्हता. हे कुणाला माहीत होता? सरपंचाला माहीत. आणि सरपंचानंच एवढे माणसं जमा केले आणि तेवढे माणसं घेऊन घरी आला. म्हणजे सरपंचानं एवढं तिला हे केलं, फसवलं किंवा पोलीस स्टेशनला फोन तू कर आणि परत पोलीसला आले म्हणून सगळे मग ती लोकं विचार कर. मग आम्ही संध्याकाळी परत त्यांच्या घरी गेलो, त्या मुंडेच्या घरी, किंवा तुम्ही कसं काय आमच्या घरी आलोत, कसं काय नाही. ती म्हणले आम्हाला काही माहीत नव्हतं, तुम्ही फोन केला म्हणून. आम्हाला तो सरपंच आले आणि त्यांनी सांगितलं त्यावेळेस फोन करून की आपल्याला त्यांच्या घरी जायचं आहे आणि सगळेजण मिळून त्यांच्या घरी चला, त्या पोरीनं पोलीस स्टेशनला फोन केला आहे. म्हणून सरपंचाचा काय डाव होता त्याला त्याची त्यालाच माहिती, आम्हालाही काही त्याचं ते कळालं नाही, त्याचा ते काय खेळ होता ते.
बरं, जे ज्ञानेश्वरी अंजन यांना मारले तुमच्या मुलीला, काय मारण्याचं नेमकं कारण काय?
हो.
कारण ही जर घटना पाहिली तर ज्यावेळेस सोशल मीडियावर त्यांचे फोटो वगैरे पाहिले तर खूप पाठीवर मारलेलं आहे, खूप मार लागलेला आहे.
हां.
काय कारण आहे नेमकं मारण्याचं?
मारण्याचं कारण एवढंच की गावामध्ये आता घराच्या समोर आमच्या एकदम समोर एक 5 फुटाचं अंतर, 5 ते 10 फुटाचं अंतर आमच्या त्या ह्याच्यामध्ये, जास्तीत जास्त लई म्हणलं तर 20 फुटाचं अंतर एवढं त्या घराचं आणि याचं अंतर आहे. त्याच्यासमोरच 2-3 पिठाच्या चक्क्या आणून त्यांनी टाकल्या. त्याच्या आवाजामुळं काय व्हायचं की सारखीच बंद, मग हे सारखी शाब्दिक. मग हिनं काय केलं का अर्ज दिला, लेखीमध्ये अर्ज दिला की ग्रामसेवकला अर्ज दिला, पंचायत समितीला अर्ज दिला, पोलीस स्टेशनला अर्ज दिला. आणि परत मग एवढं झालं तर जास्तच प्रकरण चिघळायला लागलं. चिघळायला लागलं की मग पुन्हा परत पोलीस स्टेशनला अर्ज दिला किंवा मी आंबेजोगाईला कोर्टाकडे मला जावं लागतं सतत, माझ्या मागे 4-5 गाड्या लगेच सतत येतात, 2-4 पुढं 2-3 मागं, इकडे ते पाटला करायला लागले, मला घराच्या बाहेर निघणं मुश्किल झालं आहे. मग त्यांनी म्हणलं पोलीस स्टेशनला या आणि फिर्याद द्या. मग एके दिवशी न विलाजास्तव जाऊन तिनं पोलीस स्टेशनला अर्ज दिला. एक 15 दिवस किंवा महिना होत आला असेल किंवा नाही झालाही नसेल, तर 14 एप्रिल म्हणजे आंबेडकर साहेबाची, बाबासाहेब आंबेडकर साहेबाची जयंती, त्या जयंती दिवशी मला वाटलं आता हिनं काय केलं असेल किंवा घरी असेल किंवा कुठं बसली असेल आणि जयंतीला जायचं म्हणली होती ह्याच्यात आंबेजोगाईला, म्हणलं ठीक आहे गेली असेल. मग आम्ही आपलं काहीच नाही कापली. हिनं तिची आई होती, ती सकाळी सकाळी सोमवारी ह्याला जाते महादेवाच्या मंदिरात, म्हणून तिनं गेली निघून. आणि 5, 6, 6, 6, 7 वाजता मी फोन केला परत तिला किंवा पोरगी कशी आली नाही आज सुट्टी. मग कोर्टाकडचं काम नाही, जयंतीचं बी झालं असेल, आता आली कशी नाही म्हणून मी फोन लावला. पहिला फोन काय तिनं उचलला नाही, मग दुसरा फोन तिनं उचलला. मग म्हणली माझ्यावर आमच्यावर खूप मोठा हल्ला केला आहे म्हणली. म्हणलं कुठं? तर म्हणली आपल्या शेतामध्ये आमरेमध्ये हल्ला केला. कसं काय? तर म्हणली 8-10 लोकं होते ना, आम्ही काही हलताना पहिल्यासारखाच हल्ला झाला म्हणली. आणि सततच कुणाला ना कुणाला ही म्हणजे पहिल्यापासूनच ही टीम त्याची जी आहे पहिल्यापासूनच धरायचं की मारायचं, धरायचं की मारायचं. मग आता पैशाचा माज पैशाचे असल्यामुळे आणि पोलीसला मॅनेज करायचं, केसेस बिसेस काही होऊ द्यायचे नाही. झाले दवाखान्यातसुद्धा तिला नेलं, कोणाला नेलं तर तिथंसुद्धा ॲडमिट करून घेण्याची सुद्धा दवाखान्याची नाही. पहिल्यापासूनचंही चालू आहे खेळ.
याच्या अगोदर देखील का हल्ला झाला होता का?
याच्या अगोदर तिच्या आईवर, माझ्यावर, आमच्यावर बऱ्याच वेळा हल्ले केलेले आहेत त्यांनी. ह्याच्या अगोदर पण हल्ले केलेले.
कुणा कुणा केला हा हल्ला?
हे अनंत रघुनाथ अंजान ह्यांचीच टीम आहे, ह्यांचेच लोक आहेत, ह्यांचेच ती पाळलेले लोक आहेत, ह्यांचेच ती गुंड आहेत सगळे पाळलेले. मृत्युंजय पांडुरंग अंजान, नवनाथ दगडू मोरे, ही जी 10-20 लोकांची टीम आहे, नवनाथ ज्ञानोबा जाधव, ही जी लोकं आहेत ही सतत ह्यांची टीम यायचं. मग त्यांना खर्च पाण्याला दाम, हॉटेलवर जाणं, ते आपले दहावीवर जाणं, खाणं पिणं पिणं सगळं ह्यांचं चालू असते, पार्ट्या बिरट्या सगळं चालू आहे. हे त्यांचे पाळलेले गुंड आहेत. आणि ही लोकं मिळून सगळ्यांनी मिळून एकदम आता हिनं कुठं कैऱ्या आणाय गेले म्हणती, कैऱ्या आणाय गेली आणि झाडाच्या जवळ गेली, आमच्या जवळ गेली की एकदमच 8-10 जण लगेच गेले तिथे. गेल्या मग तिला काय बोलणं नाही, एकदम झपा झपा झपाचा मारायला सुरू केलं. म्हणून भात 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 का त्या ह्याचे JCBचे पाईप असते, त्या ह्याचे प्रेशरचे पाईप, JCB ती पाईप आणि काट्या, त्या काट्याला काहीतरी हे बसवलेले होते म्हणती, पण तिने त्या ह्याच्यामध्ये काहीच नाही एवढी मारली आणि मारली तिथं बेशुद्ध पडली, बेशुद्ध पडली मिली म्हणून ती निघून गेली. निघून गेले तर तिनं कसलीच शुद्ध नाही, काहीच नाही. मग तिथून ती थोडी बहुत कशी तरी त्यांच्या लक्षात आलं की आता ही संपली, आता काही ही वाचत नाही आणि आहेच काय त्याचा जीव. आणि तेवढं करून तिनं कसं बसं उठून 112 काहीतरी आहे नंबर, त्या नंबरला फोन लावला आणि मग तिथून पोलीसचे इथं आले. मग मी आणि पोलीस आम्ही दोघं सगटच मिळून त्या शेताकडे गेलो आणि मग त्यांनी त्या ॲम्ब्युलन्सला केलं, ॲम्ब्युलन्स काही यायला तयार नाही, कारण ह्यांनी मॅनेज केली होती, यायला काही तयार नाही. मग पोलिसनी आणि आम्ही सगळ्यांनी मिळून दवाखान्यात नेऊन तिला दाखवलं. दाखवलं नॉर्मल म्हणून तिथं त्यांनी लगेच नॉर्मल म्हणून लगेच ते घेतलंच नाही. नॉर्मल म्हणून हे केलं, थोडंसं की काहीतरी इंजेक्शन घे दिलं, हे झालं म्हणून नॉर्मल म्हणून दिलं पाठवून घराकडं.
आरोपीवर सध्या जर पाहिलं तर काही FIR वगैरे दर्ज झालेला आहे का?
FIR झालेला आहे, पण आता ती कलमा बिलमा जी लावायच्या होत्या त्या कलमा काही बहुतेक लावलेल्या नाहीत त्यांनी. ज्या कलमा त्यांनी लावायला पाहिजेत त्या कलमा काही त्यांनी लावलेल्या नाहीत. 307 हे अशा काही ज्या त्यांना म्हणजे या मोकाखाली अटक करायला पाहिजे त्यांना आणि तात्काळ अटक करायला पाहिजे. आणखीसुद्धा ते लोकांना अटक केलेली नाही. आणि त्यांच्यापासून आमच्या कुटुंबाला एवढा दहशत आहे की ते जर बाहेर आले आणि त्यांना ते जामीनवर जर सोडलं तर 100% ह्या कुटुंबातलं माणूस संपल्यासून आणि गावातले माणसं पुन्हा असे म्हणायला तयार आहेत की ते कुटुंब कुठं गेलं असेल, कुठं काही झालं, मग ही गायब करून टाकणार. माझ्या पोरी सतत तांबेजोगाईला इकडे तिकडे कोर्टामध्ये असल्यामुळे जावं लागतं. ॲक्सिडेंट करूनसुद्धा उडविण्याची ह्या लोकांची ही लोकं कमी करणार नाहीत. तर या लोकांपासून आमच्या ह्याच्यामध्ये कुटुंबाला संरक्षण मिळायला पाहिजे आणि ह्या लोकांना कडकातलं कडक शासन आणि एकदम म्हणजे अंडर ट्रायल मध्ये ठेवूनच यांच्यावर केसेस करायला पाहिजे आणि जामीन तर कुठलाच द्यायला नाही पाहिजे. एवढे दहशतीखाली आमचं कुटुंब आहे. आजसुद्धा एवढी दहशत आहे आमच्यावर किंवा कवा कोणत्या टायमाला कुठून काय करतील आणि काय नाही. आणि पोलिसनी ज्या पद्धतीनं आजपर्यंत त्यांना एकालाही सुद्धा आणखी अटक केली नाही, त्यांना अटक करायला पाहिजे. आणि लोकांनी आणि त्यांचे काय पुन्हा लगेच म्हणायला तयार आहेत मीडियासमोर जाऊन किंवा त्यांच्याच घरी काही झालं असेल. आता कुठला बाप आणि कुठली माय आपल्या लेकराला एवढं मारल हे असं काहीतरी आहे का? त्या लाज वाटायला पाहिजे त्या बोलण्याला सुद्धा. त्या बोलण्याला म्हणजे कुठल्या हेच नाही, काही म्हणजे तारतम्यच राहिलेलं नाही. आणि स्वतः स्वतः चोऱ्या करायच्या आणि दुसऱ्याला चोर म्हणे हिंडायचं. स्वतः म्हणजे ह्याच्यामध्ये बसायचं, माळ एवढी मोठी घालायची, मुकुंदराज संस्थांमध्ये बसायचं. लोक आले, अशिक्षित लोक आले आणि जास्त जास्त तो लोक देवाच्या ह्याच्यामध्ये अशिक्षित लोक आहेत. मग त्याचा ही बघायचा आणि त्याला काही लिहिता येत नाही. त्यांनी 100 रुपये कोणी 500 रुपये दिले की त्याला 100 रुपये दिले की 50 रुपयाची पावती द्यायची, कोणी 500 दिली की 100 रुपयाची पावती द्यायची. असे प्रकार तो बोलणारा जी ज्येष्ठ नागरिक आहे माळकरी पांडुरंग विश्वंभर अंजन, हा माणूस तर इतका नीच आणि निर्लज्ज खालच्या थराचा माणूस. तो म्हणतो किंवा त्यांच्या घरच्यांनीच मारला असेल, त्यांनी असंच केलं असेल, त्यांच्या घरचेच भांडणं असेल. आता घरी म्हणजे एवढाले मी पुरी शिकवल्यात, एवढे झाल्यात, एवढ्या ह्याच्यावर नेल्यात, आजपर्यंत माझ्या बायकून आणि मी त्या लेकराला 5 बोटंसुद्धा लावलेली नाहीत. आणि असे असे आरोप करतो. मग उद्या जर असे सगळे एखादं मारून टाकतील आणि म्हणतील की बाबा हे कुठंतरी गायब झाले असतील, कुठं गावाला गेले असतील, आम्हाला काय माहिती, हे म्हणायला काही ही लोकं कमी करणार नाहीत. त्याच्याकरता शासनानं यांच्यावर कडक कडक जेवढं होईल तेवढं कलमा लावून त्यांना अटक करावी, तात्काळ अटक करून यांना मध्ये टाकावं.